पुढची बातमी आहे, दारूबंदी असलेल्या जिल्ह्यामध्ये दारूच्या बाटल्यांचा खच दिसला. चंद्रपूर जवळच्या दुर्गापूर इथे मुख्य मार्गावरती दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच दिसलाय. इतक्या मोठ्या प्रमाणात बाटल्या आल्या तरी कुठून आणि कुणी फेकल्या असा प्रश्न आता उपस्थित झालाय. ग्रामस्थ सुद्धा अगदी चक्रावून गेलेत. इतक्या मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या दारूबंदी असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दिसून आल्यानं खळबळ माजली आहे. आपण या संदर्भातली माहिती घेऊयात. निलेश डहाट आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. निलेश, कधी या सगळ्या बाटल्यांचा खच रस्त्यावरती पडला, म्हणजे रात्रीच्या वेळेत की कोणत्या वेळेत? आणि त्यानंतर ग्रामस्थ सुद्धा सध्या संभ्रमात आहेत, इतक्या बाटल्या आल्या कुठून आणि चंद्रपूर जिल्हा हा दारूमुक्त आहे त्यात.
श्वेता, ही घटना ही काल सायंकाळची घटना आहे. दुर्गापूरचा हा परिसर आहे, याला लागूनच महाऔष्णिक विद्युत केंद्र आहे, एशियातला सर्वात मोठा विद्युत केंद्र आहे. त्या विद्युत केंद्राच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दारू जे लोक मजूर आहे ते दारू पिऊन बॉटल्याच्या भागात फेकत होते आणि तोच जेव्हा साफसफाई करताना तिथल्या कर्मचाऱ्यांचे जेव्हा बॉटला फेकल्या तर त्या पूर्ण रस्त्यावर फेकण्यात आल्या आणि असा खच दिसून आला. चंद्रपूर जिल्ह्यात चार वर्षे आले दारूबंदीला, परंतु चंद्रपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दारूचा साठा येत असल्याचे चित्र दिसून आले. करोड रुपयाची दारू पकडली आहे. अशाच प्रकारे अगर आपण बघितलं तर बाकी भागामध्ये आपल्याला नालीमध्ये इकडे जागोजागी बाटल्याचा खच दिसून येतो, कारण की आता बार बंद झाल्यामुळे लोक कुठेही बसून दारू पित असतात आणि त्याचा खच हा अनेक ठिकाणी जमा होताना दिसतात. असे अनेक प्रकार चंद्रपूरमध्ये घडले घडले आहे की जेव्हा नाली साफ करत असताना या कोणता नाला साफ करतात त्या त्यावेळेस अशा प्रकारे बाटल्याचा खच येतो. परंतु जो कालचा विषय होता हा वेगळाच विषय होता. काल जो बाटलाचा खच होता हा पूर्ण रस्त्यावर पडलेला दिसून आला.
बर, धन्यवाद निलेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
श्वेता.
मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात रिकाम्या दारूच्या बाटल्या आणि त्याचा खच चंद्रपुरातल्या रस्त्यावरती पडल्यानंतर ग्रामस्थ सुद्धा विचार करतायत, इतक्या बाटल्या नेमक्या आल्या तरी कुठून?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.